आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC Milap trading company, Milap trading company यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
28.5, 29, 29.5, 3050, 75, 31, 31.5, 31.5, 3205 रुपये, 3210, 15, 20, 25, 3250, 55, 75, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये स्पीकर. 26, 27, 28, 28.5, 29, 29.5, 3025, 50, 3125 रुपये, 3150, 55, 75, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 55, 75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 2021, 22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 2625 रुपये, 2650, 75, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2725, 2750, 2750 MFC कर. 24, 25, 25.5, 2625 रुपये, 2650, 55, 75, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 2750 स्पीकर. 2625 रुपये, 2650, 55, 75, 2705 रुपये, 2710, 15, 2720, 2750, 2750, 2750 स्पीकर. 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2750, 55, 75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 25.5, 25.5, 2625 रुपये, 2650, 55, 75, 2700 रुपये, 2705, 25, 2750, 2750 MFC कर. 27, 28, 28.5, 29, 29.5, 3025 रुपये, 3050, 55, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3125, 3150, 3150 स्पीकर. 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये MG कर. 2150, 75, 2025, 50, 2100 रुपये, 2100 रुपये एम कर. 27, 28, 28.5, 29, 29.5, 3025 रुपये, 3050, 55, 75, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100, 3100 स्पीकर. 2021, 22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26, 2725 रुपये, 2750, 2750, 2775, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर, 25 रुपये, 2550, 75, 2605 रुपये, 2625, 2625 रुपये, 2650, 75, 2725 रुपये, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर.
मांडा. 50 करा. करा पुरे. मांडा.
700, 800, 900, 1000, 27.5, 28, 28.25, 28.5, नीचे कट मार रे.
900 1000. ए माल बता रे.
ए, असं नका करू रे. 5 रुपये, 2700 10, 15, 2725, 2725 मिरची कर.
मांडा. करा पुरा.
2705 रुपये, 2725, 2750, 75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये.
10 करा. 50 करा. मांडा पुरा.
मीटर छाटणे लागस. 2800 रुपये एमएफसी कर. 50, 60, 75, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर.
मांडा पुरा. 10 करा.
2825, 2850, 2850 स्पीकर.
मांडा.
23, 24, 25, थोडे 5 रुपये, 2525, 50, 75, 2600 रुपये आहे.
कोणी बोल रे माल देखा यारा. 10 करा. पुरा.
थोडं चट्ट आहे, शॉर्टिंग करायला लागल. 2525 रुपये, 2550, 75, 2625 रुपये, 2650, 2700 रुपये, 2700 रुपये एमएफसी कर.
50 करा. पुरा करा.
3000 रुपये, 3000 रुपये देऊ का नको? लगेच देऊ का? नाही ना, घेणार आहे ना पुढं. 3005 रुपये, 3025, 3050, 75, 3105 रुपये, 3110, 15, 3120, 3150, 3175, 3200 रुपये, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर.
10 करा. 50 करा. पुरा करा. 20 करा. 3200 रुपये करा.
22.25, 22.5, 2300 रुपये, 2300 रुपये एमएस कर.
23 करा.
24, 25, 26, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 55, 75, 2800 रुपये, 2800 रुपये एमएफसी कर.
10 करा. मांडा पुरा.
2350, 2425, 50, 75, 2550, 2605 रुपये, 2615, 20, 25, 50, 2700 रुपये, 2700 रुपये, 2705, 25, 50, 2750, 2750 एमजी कर.
10 करा. 50 करा. 5 करा. 50 करा.
26, 27, 27.5, 28, 28.25, 28.5, 2905 रुपये, 2925, 50, 75, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर.
28 करा. 2900. 10 करा. मांडा.
25.5, 2605 रुपये, 2610, 15, 20, 25, 2650, 2650 एमएलसी कर.
26 करा.
23, 24, 25, 26, 26.5, 2725, 50, 2805 रुपये, 2810, 15, 20, 25, 2850, 2850, 2850 MFC कर.
27, 28, 10 करा, 50 करा,
25, 2605, 25, 2650, 55, 75, 2705 रुपये, 2725, 50, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर.
26 करा, 50 करा, करा पुरं, 50 करा,
21, 22, 23, 24, 24.5, 25, 26, 2605 रुपये, 2700 रुपये, 2705 रुपये, 2725, 2750, 2750 एक बोल रहा, 2750 एकत्र.
24 करा, 25 करा, 5 करा, 50 करा. हे फोड रे माल दाखवा. ही आडी फोड खालची, ती फोड वरची, वरची फोड, वरची फोड, वरची फोड घे म्हणते ती फोड. हा पाच एट माल
बारीक साईज काढा बोलता त्याच्यात.
शेतकरी गॅरंटी आहे.
23, 24, 24.5, 25, 25.5, 2605 रुपये, 10, 15, 20, 25, 2650, 75, 2705 रुपये, 2725, 2750, 2750 MFC कर.
25 करा, 26 करा, 10 करा, मांडा 2700 रुपये, साडे 28, 3000, 10 करा,
28.5, 29, 29.5, 3005 रुपये, 3010, 15 हे काढा मालक. 3015, 20, 25, 3050, 75, 3100 रुपये, 3105, 10, 15, 3120, 3150, 3150 स्पीकर.
मांडा
24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2805 रुपये, 2810, 15, 20, 25, 2850, 75, 2905 रुपये, 2910, 15, 2920, 2950, 55, 75, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये स्पीकर.
26, 27, 28, 10 करा, 50 करा, मांडा 2900, 20 करा, 75,
17, 18, 19, 2000, 2025, 50, 75, 21, 21.25, 21.5, 2200 रुपये, 2205 रुपये, 2225, 2250, 75, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 रुपये MS कर गोल्टी.
5 करा, 50 करा, 21.5 करा, मांडा 2200 रुपये गोल्टी, 50, मांडा 2300 रुपये गोल्टी,
25, 26, 26.5, 2725, 2750, 2805 रुपये, 2810 रुपये, 2815, 2820, 2850, 2850, 2850, 2850 स्पीकर.
26, 27, 50 करा, 2800 करा, 10 करा, 20 करा,
2225, 2250, 55, 75, 2300 रुपये, 2305 रुपये, 2325, 50, 2400 रुपये, 2400 रुपये MG कर.
50 करा, मांडा पुरे, 10 करा, मांडा.
2021, 22, 23, 24 थोडे.
ए माल दाखव, माल दाखव. ए ये फोड,
2400 रुपये, 2405 रुपये, 2425, 2450, 55, 75,
लामटाय लामटाय,
22.25, 22.5, 23, 23.25, 23.5, 2400 रुपये, 2405 रुपये, 2410, 15, 20, 25, 2450, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये MG कर.
23 करा, 2400, 10 करा, मांडा 2500.
नवना आणला का? एकड मार को भाई. ए वय ऊपर मार कुड़ी पे. 27, 28, 29, 3031, 31.25, 31.5, 32, 32.5, 33, 33.25, 33.5, 3400 रुपये, 3400 रुपये, 3405 रुपये, 3405 रुपये, 3405 रुपये करबो.
3000, 31.5, 33 करा, 34 करा, 5 करा,
50, 55, 75, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 2800 रुपये, 2805 रुपये, 2810, 15, 2820, 2825, 2850, 2850 MFC कर.
10 करा, 50 करा, 5 करा, 10 करा, 30 करा, मांडा 2850.
चला, गोल्टी आहे चांगली आहे.